एक जोडी दिसते शेतकऱ्यांची. हा बघा, अशी जोडी आली का शेतकऱ्यांची लगेच लोक धरून घेतात. दाताला करतात का शेट?
करता रे.
बरं, कुठलं गाव तुमचं?
नाना शेताने बोरकोंडजवळ.
नाना सीतान बोरकोंडजवळ. शेतकरी ना आपण?
हो.
बरं, आता आले.
आत्ता चालू आहे.
हो, काय किंमत सांगताय?
एक्क्याऐंशी हजार.
एक्क्याऐंशी का? बरं मित्रांनो, एक्क्याऐंशी हजार आहे. गावरानी एकदम, दोघी करतात का? एकदम मस्त गावरानी आहेत. लगेच पाहताय दादा जोडी बघा, दोघी करतात. बैल सांगताय, बैल बघा अंगावर एकदम मस्त आहे. एक्क्याऐंशी हजार किंमत सांगताय. लिहा बाहेर लिहा तिकडे. हे बघा मित्रांनो, जोड तर चांगली आली, गावरान जोड तर दिसत नाही. हो जोड. दादा कामाची बोली सगळी का?
सर्वे सर्वे.
बरं, मोबाईल नंबर सांगा.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ अठ्ठ्याहत्तर पंचेचाळीस सत्तावन्न.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ अठ्ठ्याहत्तर पंचेचाळीस सत्तावन्न. तुमचं नाव?
कोमल सिंग नाणे.
बरं, चॅनल तर कोणा उधार द्यायचं नाही हा?
नाही नाही.
तुमचं तुमचं ओळखीचं द्यायचं. हो. नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर यूट्यूब चॅनल तुम्हाला सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, आज एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजीचा तुम्हाला मी धुळ्यामधील बैल बाजार दाखवणार आहे. मित्रांनो, धुळा हा उत्तर महाराष्ट्राचा जिल्हा आहे. हा बाजार दर मंगळवारी भरतो. बाजार वगैरे मित्रांनो किमतीच्या बाबतीत स्वस्त आणि मस्त असा बाजार आहे. या बाजारात छोटा छोटा शेतकरी आहे ना, त्यासाठी भारी बैलजोडी भेटू शकते. आणि जास्तीत जास्त मित्रांनो इथं एक लाख, सव्वा लाख, एक लाख तीसपर्यंत हायस्ट किंमत आतापर्यंतची या बाजारात आहे. आणि चांगली चांगली जोडी भेटायचं मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं. कमीत कमीतून तुम्हाला जोडी तीस हजारापासून सुरुवात आहे मित्रांनो. मी पाहिलेला अनुभव, मस्त छोटी जोडी असते आपली माळवीमध्ये म्हणा, गावराणीमध्ये म्हणा, छोटी जोडी पंचवीस तीसपर्यंत देखील भेटून जाते. तर तिथून सुरुवात होते या बाजारामध्ये. बाजार वगैरे खूप चांगला आहे आणि जास्तीत जास्त तुम्हाला शेतकऱ्यांचा व्हिडिओ दाखवायचा प्रयत्न करेल. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत संपूर्ण बघा, कारण की तुम्हाला दाखवतो. येणं चालू आहे, बाजार भरतोय, थोडं ऊन जास्त पडतंय म्हणून त्यासाठी आपण सकाळी सकाळीच व्हिडिओ शूट करतोय. येणं चालू आहे म्हणून तोपर्यंत दाखवतो तुम्हाला बाजार वगैरे कसं काय भरलेला आहे. बाजार दोन वाजेपर्यंत चांगला भरतो, दोन अडीचपर्यंत. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, काही बाजार आपण याच्यासाठी कव्हर करता येत नाही, कारण की सध्या लग्न सीझन आहे. मित्र असो कोणी असो किंवा आता व्यापारी वर्ग कोणी कोणी लग्नाला बोलवतात, त्याच्यामुळे नेमकं बाजाराच्या दिवशी लग्न वगैरे येत असतात आणि ऊन पण खूप पडतं म्हणून कधी कधी ते बाजार वगैरे तुम्हाला दाखवता येत नाही आहे. तर असं जेवढा टाईम भेटला तेवढा तुम्हाला बाजार दाखवायचा प्रयत्न करतो. शेवटपर्यंत व्हिडिओ बघत चला आणि आपले व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, म्हणजे शेतकऱ्यांची बैलजोडी शेतकरीपर्यंत पोहोचेल, दोघी शेतकऱ्यांना मदत होईल. तर चला मग व्हिडिओ संपूर्ण बघा. हे बघा, गाड्या येणं चालू आहेत, बैल बाजार भरतो. आता हा जेवढा स्पेस दिसतो तुम्हाला इथं मोकळा, हा पूर्ण भरून जाईल.
है ना. शेतकरी थोडा लेटच येत असतो बाजारामध्ये, व्यापारी येऊन जातात लवकर, त्यांचे जास्त बैल असतात, त्यांची तयारी रात्रीपासून चालू असते, बैलांना खाऊ पिऊ घालणं म्हणा किंवा मग सजवणं वगैरे सगळ्या गोष्टी. चला उतरू थोडं मैदानात, बघू शेतकरी कुठे भेटताय आता. शेतकऱ्यांचे बैल सगळीकडे व्यापारीच बघायला भेटताय मित्रांनो. शेतकरी कुठे असतील? जोडी चांगली दिसते पण व्यापारी दिसतो ते पण, तरी चला तुम्हाला दाखवतो. नाही पण शेतकरीचा सौदा घडवणारा तो तो माणूस आहे. भाऊ कुठलं गाव? कुठलं गाव?
मला बोलता नाही बरं बाबा.
बोलता नाही हो, बोला कुठलं गाव आहे? फागण्याचे. शेतकरी का व्यापारी? शेतकरी. मित्रांनो विशेष वाटतं बोलता येणार आले म्हणे भाऊ म्हणतोय. ठीक आहे, फागण्याची जोडी आहे. हे बघा जोडी वगैरे चांगली दिसते, पण जाऊ दे तो भाऊ आपलं बोलता येणार, जाऊ द्या नाही बोलतात जाऊ दे भाऊ. आता आपण दुसरी जोडी दाखवू. ठीक आहे चला इकडे दाखवतो तुम्हाला आता. हे व्यापाऱ्यांच्या दिसतंय का काय व्यापारी? हे बघा जोडी कशी एक नंबर. हो दादा दिशी घ्या. <laughs> हो भाऊ काय किंमत आहे हो?
हे सांगायचे एकतीस सांगतोय भाऊ.
एकतीस का? बरं, दाताला करता ते कामाची बोली सगळी गॅरंटी.
सगळी गॅरंटी.
किती वेळ आणले आज?
पाच बैल आणले ना.
पाच आणले का?
हो, हे तीन आहे ना.
बरं, बाकी हे तीन आपले आहे का?
हो हो.
बघा मित्रांनो हे पण तीन यांचेवाले आहे. हे बघा चला यांना पुढून दाखवतो. हे बघा तीन बैल आहे. दादा याच्यात जोडी कोणती आहे? ही इकडची जोडी का? मित्रांनो ही जोडी इकडची. काय किंमत याची?
ते सांगायचे एकवीस आहे.
सांगायची एक लाख वीस हजार. दाताला करतात आहे का?
करतात हा साधा ते तो करतात.
मधला सहा दात आहे आणि तो करतात आहे.
हो, मधला साधा.
बरं याचं काय सांगता?
याचे पंचावन्न हजार रुपये सांग.
पंचावन्न. आपण पूर्ण असेल दाताला करतात ते.
करतात ते.
कामाची बोली सगळी ना?
सगळी गॅरंटी यांची बी गॅरंटी.
बरं यांची सगळी बोली. यांचं काय किंमत?
एकतीस तीस सांगायचे.
एक लाख तीस. बरं मोबाईल नंबर सांगा.
ब्याण्णव चौऱ्याऐंशी झिरो दोन पंचेचाळीस सत्तेचाळीस सत्तेचाळीस.
ब्याण्णव चौऱ्याऐंशी झिरो दोन पंचेचाळीस सत्तेचाळीस. तुमचं नाव?
सचिन पाटील, वाघाडी, शिरपूर वाघाडी.
गाव? शिरपूर वाघाडी, सचिन पाटील. हे हे आपले गरताड साईडचे दिसत आहे. गोरा वगैरे आणलेला आहे. हो हो दांड्या काढून मारस का घरी? <laughs> काय किंमत आहे? चाळीस हजार का? चालू आहे कामाला? गाडा चालू आहे का? तो पण आहे का? तो पण गाडा चालू.
दोघी दोघी गाडाला चालू आहे, कामाला चालू आहे.
लागली काय बाजारात मागणी? नाही का अजून? बरं ठीक आहे मित्रांनो, मागणी वगैरे काय लागेल नाही.
अरे.
अरे असं आहे का मित्रांनो, गडसरचे आहे, आपल्या गावाजवळचे आहेत. चालेल ठीक आहे. सोनू भामरे ठीक आहे. इकडे चला, हे दिसते अजून. भाऊ काय किंमत आहे?
एक लाख सांगायचे.
एक लाख सांगायचे. बरं, दाताला दोघी नव्हे आहेत.
दाताला दोघी नव्वे.
बरं मित्रांनो, एक लाख रुपये सांगायचे, दाताला नव्हे आहेत. आता हे सांगायच्या किमतीत समोर सौदराला होऊन जाते. हे बघा जोडी वगैरे. ठीक आहे, सांगायच्या किमती काही असो. कुठलं गाव?
वेला ना देवाचं वेला ना.
देवाचं वेला ना. शेतकरी का?
शेतकरी.
बरं, लागली बाजारात काही मागणी?
हा लागले.
कितीची?
पासष्टला मागतात.
पासष्टला मागताय. काय अपेक्षा आहे आपली?
आपल्या अपेक्षा पंच्याहत्तरची.
पंच्याहत्तरची. मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर सत्याहत्तर सत्याहत्तर शहाण्णव एकोणावीस एकोणावीस सव्वीस एकोणावीस परत एकोणावीस सव्वीस.
हां, सत्याहत्तर शहाण्णव एकोणावीस एकोणावीस सव्वीस. तुमचं नाव?
रवींद्र तानाजी मराठे.
बरं, काय अपेक्षा आहे आपली?
शेवटी पंच्याहत्तर हजार.
बरं मित्रांनो, ही जोड पण शेतकऱ्यांची, पण सोबत ते बाबा दिसतात, पण बाबाला मोबाईल नंबर माहीत नसेल का व्यापारी काय माहीत, हातात आर दिसते. कुठलं गाव? हा, बाळापूर भाग. व्यापारी का शेतकरी?
नाही, शेतकरी.
बरं, काय किंमत सांगताय?
एक लाख तीस हजार सांगतोय मी.
एक लाख तीस सांगताय.
हा, मागणीवाला ऐंशी हजारची.
कसे मागितले लोकांनी? ऐंशीची. काय अपेक्षा आहे मग आपली फायनल?
फायनल एक लाख रुपये.
एक लाख रुपये. बरं, मोबाईल नंबर माहिती आहे का?
नाही.
तुमचं गाव न बाळापूर आणि नाव?
बाबला सीताराम मराठे.
बाबुलाल मराठे. चालेल ठीक आहे मित्रांनो, बा बाळापूरची जवळची आहे. जर तुम्ही कोणी तुमची ओळखीचे असतील त्यांचा फोटो वगैरे तुम्हाला आलेला आहे, स्क्रीनशॉट मारून पाठवू शकता. जोडी बघा, एक लाख तीस सांगताय. बैल मोठा आहे बघा इकडचा शेतकरी. मित्रांनो, इकडे शेतकऱ्यांची बैल जोडी दिसते, खिल्लार, म्हैसूरी खिल्लार बैल. लय मित्रांनो लोकांना बोलायमध्ये अडचण येते, समजत नाही. हे बघा.
गरबाळ हा व्हिडिओ काढ त्यांचा चांगला.
हो शेठ नमस्कार. हो भाऊ, गाव कुठलं?
वर्धे सोनार.
वर्धे सोंदाने. व्यापारी का शेतकरी?
शेतकरी.
शेतकरी. बरं, काय किंमत?
एक लाख रुपये.
एक लाख रुपये. दाताला कसं काय बैल?
पोर आहे ना.
कोरे झाले, पूर्ण झाले?
नाही, पूर्ण झालं चार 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 जात.
चार चार आहे का? बरं ठीक आहे. कामाची बोली सगळी मारतो का?
सगळे बोली. नाही नाही, गरीब आहे सगळे.
गरीब आहे का?
हो.
लागली बाजारात काही मागणी?
मा झाली ना.
कितीची?
ऐंशी मागताय.
ऐंशीला मागताय.
बरं, आपली काय अपेक्षा आहे?
आमचे काय आहे, नव्वद पर्यंत अपेक्षा आहे.
नव्वद पर्यंत अपेक्षा आहे. मोबाईल नंबर सांगा.
चांगला आहे मोबाईल अठ्ठ्याण्णव तेवीस बत्तीस सत्याहत्तर एक्केचाळीस एक्केचाळीस.
अठ्ठ्याण्णव तेवीस बत्तीस सत्याहत्तर एक्केचाळीस. तुमचं नाव?
जगदीश पाटील.
जगदीश पाटील. या बघा गाड्या येत आहे अजून, गाडीत माल आहे, त्या गाडीत माल आहे. हा भाऊ पण शक्यतो शेतकरी दिसतोय. चला तर विचारून घेऊ शेतकरी का व्यापारी. कसं या बाजारात छोटे मोठे शेतकरी व्यापारी भरपूर आहेत. भाऊ कुठलं गाव? निमखेडी. शेतकरी का व्यापारी? व्यापारी का शेतकरी?
नाही, शेतकरी.
शेतकरी. बरं, काय किंमत?
पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार. दाताला कसे?
दाताला सहा दहा ते एक
सहा दात एक पुरा झालाय. मित्रांनो एक पुरा एक सहा आहे. पंच्याहत्तर हजार रुपये किंमत सांगताय. कामाला चालू आहे गाडी वक्कर?
सगळ्या कामाला चालू.
बरं, मोबाईल नंबर सांगा.
नव्याण्णव साठ पन्नास तेरा एकोणऐंशी तेरा एकोणऐंशी.
नव्याण्णव साठ पन्नास तेरा एकोणऐंशी. काय नाव?
मयूर पाटील,
मयूर पाटील. निमखेडी. तुमचं कुठं आलं निमखेडी?
धुळ्याजवळ.
धुळ्याजवळ आहे का? चालेल. मित्रांनो आता हे किरण भाऊ चौधरी व्यापारी आहे, प्रसिद्ध व्यापारी धुळे बाजारातील, नेहमी खिल्लारमध्ये काम करत असतात. चार बैल आहेत, म्हणजे दोन जोड्या आहेत है ना. भाऊ नमस्कार.
नमस्कार हो.
किती दोन जोड्या आहे का आज?
हो, दोन जोडे.
तर काय किंमत जोडीची याची?
त्यांचे सांगायला एक लाख पंचवीस हजार रुपये.
एक लाख पंचवीस आहे.
हो.
मित्रांनो जोड बघा, मस्त जोड आहे. एक लाख पंचवीस सांगायची आहे. दाताला करतात का?
हो, करतात.
बरं, दाताला करतात आहे. हे बघा, जर जागा भेटली ना तर आपण मनमोकळे बैल दाखवतो, आणि नाही जागा भेटली तेव्हा तुम्ही पण ॲडजस्ट करून घ्यायचे, कारण की मनमोकळे बैल दाखवता येत नाही. आता कसं सकाळचा टाईम आहे, बाजार कमी भरलेला आहे, नंतर बाजार भरेल तोपर्यंत तुम्हाला बैल दाखवून देतो. बरं, काही लागली बाजारात मागणी?
सांगतात त्यांना पंच्याण्णव शहाण्णवला.
कशी? पंच्याण्णव शहाण्णव. आपल्या अपेक्षा?
एक एक दहाची अपेक्षा आहे.
एक दहाच्या अपेक्षा. बरं, इकडे याचं काय सांगता?
त्यांचे पंच्याहत्तर हवं सांगायला आहे.
पंच्याहत्तर सांगायला आहे.
हो, पायसठ लगून टाकायचे.
पाच सत्तर देऊन टाकायचं.
पैसा.
दाताला पूर्ण?
हो, पूर्ण.
चालतं, ठीक आहे. किरण भाऊ मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव किरण दादा चौधरी, ब्याण्णव चौऱ्याऐंशी साठ साठ झिरो दोन चौऱ्याऐंशी.
ब्याण्णव चौऱ्याऐंशी साठ झिरो दोन चौऱ्याऐंशी. धुळ्याचे का?
हो.
किरण भाऊ चौधरी नाव आहे. हे बघा. दादा शेतकरी का व्यापारी हो?
शेतकरी.
कुठलं गाव?
तारखेड.
तारखेड. पात्र तारखेड
नाही हो, काय पाक ना बाबा.
फागण्याजवळ तारखेड आहे का?
हा काय नाही, काय खेळत.
का काय खेळ? काय खेळ का तारखेड ऐकतोय मी. काय खेळ मित्रांनो, काय खेळायचे कन्फर्म करून घेतलं बरोबर, म्हणजे तुम्हाला ऐकायला बरोबर येईल व्यवस्थित. काय खेळ, तालुका जिल्हा धुळे. दादा काय किंमत सांगता वासरांची?
पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी. दाताला चार का सहा?
सहा सहा.
सहा सहा आहे का? मित्रांनो दाताला सहा सहा आहे. मद्रासी वासरे म्हैसूरमध्ये पंच्याऐंशी हजार रुपये किंमत सांगताय. हे बघा, जेवढं शक्य तेवढं तुम्हाला चांगलं व्यवस्थित दाखवायचा प्रयत्न करतो, कारण इकडे जागा आहे फिरायला, थोडंसं दाखवून दिलं.
लागली का बाजारात काही मागणी?
हा, बासष्ट त्रेसष्ट लावा.
बासष्ट त्रेसष्टला मागताय. काय अपेक्षा आहे मग आपली? हा, राम राम.
हो, राम राम. पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर. राम राम शेठ. हात बरा आहे का?
मा चांगला होई.
बर.
बरे, सहा सात आठी.
हो,
बोला भाऊ, बोला, किंमत बोला.
सांगितलं सांगितलं सगळं सांगितलं.
सांगितलं का?
हो, सगळं सांगितलं.
लेवा देवा ना, एकच वनवट वनवट. हो,
मोबाईल नंबर सांगा.
त्र्याऐंशी एकोणतीस त्र्याऐंशी एकोणतीस सत्तेचाळीस ब्याऐंशी दहा.
त्र्याऐंशी एकोणतीस सत्तेचाळीस ब्याऐंशी दहा. तुमचं नाव?
विशाल पाटील. विशाल पाटील.
विशाल पाटील. चालेल, ठीक आहे. इकडे आपले संजय भाऊ मागताय जोडी. एक एकसठला मागितली.
एकसठ हजार. खेड्याचे.
इकडे व्यापाऱ्यांचे बैल दिसत आहे.
दोघी साईड गावा जेवणा. हा.
चला इकडे पुढे जाऊ. चला इकडे एक मद्रासी दिसतो. आपण शेतकऱ्याचं आहे वाटतंय. भाऊ शेतकरी का व्यापारी? कुठलं गाव?
अमळनेर.
अमळनेरचे. बरं, एकच आहे का? मारतो का? हां, काय किंमत? पस्तीस हजार. दाताला चार कसा? दोनच आहे. क्या बात आहे मित्रांनो, दाताला दोन आहे. दात म्हैसूरातले मारत असेल थोडाफार, नाही का? गरीब आहे का? ठीक आहे. काय किंमत म्हणले? पस्तीस. लागली का बाजारात काही मागणी? आता झाले का? बरं, गाड्या चालू आहे का? बरं, मोबाईल नंबर सांगा. सत्याऐंशी सदुसष्ट एकसष्ट एक्केचाळीस सहासष्ट. तुमचं नाव? निलेश भाऊ, अमळनेरच्या. बरं, नमस्कार.
नमस्कार.
किती बैल आपल्याकडे आज?
आपल्याकडे नऊ दहा बैल आहे.
हां, नऊ दहा बैल आहे का?
नऊ दहा बैल आहे.
बरं, ही जोड काय सांगता?
ते बी आपली नाही. त्याची एकसष्ट.
एकसष्ट.
हो, पूर्ण आहे.
दाताला पूर्ण?
मागू राहिली एकावन्नला त्यांना.
बरं, इकडे एकावन्नला मागताय.
हो.
बरं, इकडे
हे यांची सत्तर हजार.
सत्तर हजार.
हो,
बरं, दाताला पूर्ण आहे पण कामाला आहे पूर्ण?
पूर्ण आहे. कामाची फुल गॅरंटी, आकलून पैसे आणायचे.
बरं बरं, इकडे हा
हे यांची आम्ही सांगू राहिलो पंच्याण्णव हजार.
यांची पंच्याण्णव हजार.
हो, फुल गॅरंटी, बाया माणसाची गॅरंटी बोलली.
बरं, हा एकटा आहे का?
हो, एकटा आहे.
याचं
याची आपली पस्तीस सांगू राहिले.
पस्तीस सांगताय.
हो
हा एकटा आहे.
हो याची अठ्ठावीस, स्वस्त आहे.
याचं स्वस्त आहे. बरं शेट, मोबाईल नंबर सांगा.
हो, गाडी. तुम्ही ते दोन बैलांना मारून या ना पहिले, तो सांगून नंबर.
कोणते कोणते बैल ये?
ते गावरान बैल. हा, जा पुढून जा, काढून या त्यांना.
हे बी आपले आहे का?
हा.
हे पण आपले मित्रांनो बैल, आपले म्हणजे शेटचे. हे बघा, हे बघा, गावरान खिल्लार एकदम. त्यांचं काय
द्या ना पुढे, द्या ना.
मारतील हो, लाता मारतील.
आता एक
या.
हे बघा, हे जोड आहे. अखिल शेटना बोलता ऐकूया, चला ना, जोडदा काढाले.
एक नंबर जोडी दादा.
हो, एकतीस. मित्रांनो,
बोले बोलणार
सांगा ना एकतीस आहे.
एक लाख तीस सांगा ना, एकतीस आहे आणि देवाना एकवीस ना म्हणता का काय फायदे ना म्हणता का फायदे ना सांगास काहीतरी.
हो, द्या ना एकवीस नाहीत. हो, मागणी झाली त्यांची. पंच्याण्णव हजारची मागणी झाली. हा, पंच्याण्णवची मागणी झाली दादा त्यांची.
पंच्याण्णवची मागणी झाली का?
गॅरंटी दादा म्हणा.
ले भाई इकडे.
फायनल एक दहा सांगितले त्यांना.
हा, इकडे
गॅरंटी म्हणा.
उद्या गाडी ल्या. काय सांगताय? लातूर आणि दर विकिले. मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याऐंशी तीस डबल अठरा नव्याण्णव डबल अठरा नव्याण्णव.
अठ्ठ्याऐंशी तीस डबल डबल अठरा नव्याण्णव. अठ्ठ्याऐंशी तीस डबल अठरा नव्याण्णव. अखिल भाऊ जापे जाणं.
लय गरीब आहे ते बैल, चालायला फुल आहे.
हा, बैल भारी. राम राम भाऊ. गावरान खिल्लार.
लोकांनी गॅरंटी देईल बैल.
शेठ नमस्कार.
नमस्कार.
किती जोडी आपल्याकडे आज?
एक जोडी भाऊ, एक एक जोडीला उभी राहणार.
एक जोडी का फक्त? बरं, काय किंमत सांगताय?
पंच्याहत्तर हजार भाऊ.
पंच्याहत्तर हजार. मित्रांनो, जोड बघा, गावरान एकदम व्हाईटमध्ये, पंच्याहत्तर हजार किंमत, एकदम मार्बल शिंग वगैरे एक नंबर.
गावरानी. मागाय राहणे.
कशी मागितताय?
साठ साठ बासष्ट मागाय राहणे भाऊ.
बरं, साठ बासष्टला मागता. आपली काय अपेक्षा आहे?
पासष्ट.
पासष्टची अपेक्षा आहे, जवळच राहिले म्हणजे.
जवळच आहे.
मोबाईल नंबर सांगा शेठ.
नव्याण्णव दोनशे पस्तीस सोळा पाचशे सोळा.
नव्याण्णव दोनशे पस्तीस सोळा पाचशे सोळा. तुमचं नाव?
पांडुरंग बाबुराव पाटील, दोंडाईचा.
दोंडायचा. पांडुरंग बाबुराव पाटील, दोंडायचा व्यापारी. मित्रांनो, कधी जोड्या लागला तुम्ही कॉन्टॅक्ट करा. मित्रांनो, जर्शी बैल आहे. बाबा कुठले?
शेवाडा.
शेवाळ. कुठलं शेवाळ? लांबकानी शेवाळ. बरं, मागच्या हप्त्याला आलता तुम्ही? दोन हप्ते अगोदर, दोन हप्ते अगोदर आले का? आले ना, बरोबर बरोबर. जाऊ द्या मग, जा. बैल पाहता ओळखून घेतलं, शेवाळ्याचे ते. अं, दोन हप्त्यापासून मित्रांनो बैल आणताय ते, दाम लागत नाही वाटतं. तर गाडी भाडं वगैरे सगळ्या गोष्टी. चला असो, जर्शी बैल शेवट. दादा कुठलं गाव?
विसरणा विसरणा.
विसरणे. हे आपलं जुनं विसर ना. बरं, काय किंमत सांगता?
ऐंशी हजार, ऐंशी हजार.
ऐंशी हजार. मित्रांनो, गावरानी बैल हे पण ऐंशी हजार रुपये किंमत सांगताय. दाताला पूर्ण आहे ना? कामालाही पूर्ण आहे का? बरं, लागली का बाजारात की मागणी?
मग मागणी साठ हजारपर्यंत मागितले.
साठला मागताय. आपली काय अपेक्षा आहे मग?
आणि काय सत्तरपर्यंत अपेक्षा.
सत्तर पर्यंत अपेक्षा आहे. मोबाईल नंबर सांगा.
पंच्याण्णव पंचेचाळीस सदोतीस सत्याऐंशी अठ्ठ्याहत्तर.
पंच्याण्णव पंचेचाळीस सदोतीस सत्याऐंशी अठ्ठ्याहत्तर. तुमचं नाव?
जयवंत पाटील.
जयवंत पाटील, विसरण्या. मित्रांनो, जोडीचा सौदा चालू आहे वाटतं. जोड बघा, एकदम शेतकऱ्याची जोड आहे, पण बहुतेक व्यापाऱ्याकडे असेल. सौदा इकडे चालू आहे.
हा भाऊ आम्हाला पाटणचा व्यापारी आहे, तिकडे तो भाऊ आपला गोंदूरचा व्यापारी विशाल भाऊ है ना. हे बघा जोड आलंय कामाची, पण शेतकऱ्याच्या कामाची जोड एकदम. अं, बघा कोणाची जोड, विशाल भाऊची का? मग बाबाची का? शेतकरी का बाबा? बरं, तेच म्हणतो शेतकरी जोड दिसतो. कुठले बाबा? बोला ना का? म्हणजे दादा मध्यस्थी दोन व्यापारी काय करतात ते सौदा करत का? ते घेताय का तुमच्यापासून? बरं मित्रांनो, दोघी व्यापारी घेताय. बरं, जोड बघा, तो एक व्यापारी घेतोय वाटतं विशाल भाऊ बाबाकडनं वाटतं असं काहीतरी आहे. चला बघू.
नाही रे, पैसेच नाही देत लेवाला. अण्णा त्या बी नाही मग तुम्ही बी नाही माल काय करतील पैसे टाका रुपये दहा रुपये नको माले मी सांगतो.
तर ठीक आहे मित्रांनो, चला व्यापारी तर व्यापारी सौदा आहे. आपण पहिला फक्त जोडी बघा है ना, चालू आहे. हां, त्याच्यानंतर इकडं आपण बघू चांगली जोडी आली का नाही. व्यापारी लगेच दाम लावून उचलून घेतो. आता हे पण व्यापारीकडची आहे. कुठले दादा? दोंडायचा.
दोंडाच्या.
बरं, काय किंमत जोडीची?
पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी हजार. कामाची बोली सगळी?
सर्व गॅरंटी.
बरं मित्रांनो, बैल बघा, आता पायात सगळ्या गोष्टी बघून घ्या. माळवी आहे. भाऊ मोबाईल नंबर सांगा हो.
त्र्याऐंशी सतरा एकवीस ब्याऐंशी झिरो तीन.
त्र्याऐंशी सतरा एकवीस ब्याऐंशी झिरो तीन. तुमचं नाव?
पुष्पेंद्र दिलीप भोई.
हां, पुष्पेंद्र दिलीप बोल.
पुष्पेंद्र दिलीप भोई.
दोंडायचा.